केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आर आय टीच्या वसतिगृह आणि व्यायामशाळेचे सोमवारी उद्घाटन, आर डी सावंत यांची उपस्थिती. राजारामनगर इस्लामपूर येथील राजारामबापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या स्वायत्त अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन आंतरराष्ट्रीय विद्यार्थी वसतिगृह आणि अत्याधुनिक जिम्नॅशियमचे उद्घाटन रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार श्री नितीन गडकरी यांच्या शुभ हस्ते होणार असल्याची माहिती कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव प्राध्यापक आर डी सावंत व महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर पी व्ही कडोले यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी बोलताना प्राध्यापक आर डी सावंत म्हणाले, महाराष्ट्रामध्ये प्रथमच प्री इंजिनियर्ड बिल्डिंग या अत्याधुनिक आणि प्रगत बांधकाम तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आर आय टीमधील आंतरराष्ट्रीय विद्यार्थी वसतिगृह निर्माण झाले असून अलीकडच्या काळातील उत्कृष्ट स्थापत्य नमुना म्हणून या वास्तूचा उल्लेख होणार आहे. या वसतिगृहातील सर्व रूम वातानुकूलित असून या इमारतीच्या तळमजल्यात एकाच वेळी एक हजार विद्यार्थी जेवण करू शकतील एवढ्या मोठ्या डायनिंग हॉलची सोय असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अत्याधुनिक जिम्नॅशियममध्ये ऑलिम्पिक स्पर्धकांच्या सरावासाठी वापरल्या जाणाऱ्या आधुनिक मशीन्स विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असून संपूर्ण जिम्नॅशियम बिल्डिंग ही वातानुकूलित असून योग सेंटर आणि स्टीम बाथ सारख्या सुविधाही यामध्ये असणार आहेत. तसेच एकाच वेळी जवळपास शंभर विद्यार्थी याचा लाभ घेणार असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना डॉक्टर पी व्ही कडोले यांनी सांगितले की या उत्कृष्ट प्रकारच्या स्थापत्य अभियांत्रिकीचा नमुना असणाऱ्या दोन्ही इमारतीचे उद्घाटन तेवढ्याच मोठ्या उंचीच्या माणसाच्या हस्ते व्हावे असा आग्रह माननीय जयंतराव पाटील आणि माननीय भगतसिंह पाटील यांचा होता आणि म्हणूनच भारताला रस्ते विकासात अग्रेसर बनवण्यासाठी महत्त्वाची भूमिका असणाऱ्या आणि भारतीय अभियांत्रिकी कौशल्याची ओळख संपूर्ण जगाला दाखवणाऱ्या नामदार नितीन गडकरी यांना यासाठी निमंत्रित केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य व राजारामबापू सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक शामराव अण्णा पाटील, महाविद्यालयाच्या रजिस्ट्रार सौ सारिका पाटील, सर्व डीन्स उपस्थित होते.